नमस्कार. कवी श्रीधर पंडित विरचित श्री हरिविजय हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण तेहतीसाव्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. सुभद्रा हरण आणि अर्जुन सुभद्रा विवाह या घटनेने बत्तीसाव्या अध्यायाचा शेवट झाला आहे. सुभद्रेला घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाला आला. कृष्णकृपेमुळे इंद्रप्रस्थ इथे राहणारे पांडव सुखी होते. पुढे पांडवांनी राजसूय यज्ञ का केला आणि त्या यज्ञाच्या निमित्ताने काय काय घडलं याचं वर्णन तेहतीसाव्या अध्यायात आलं आहे. एकदा यमसभेमध्ये पंडुराजांनी नारदांना पाहिलं. त्यांना पाहून पंडू त्यांना म्हणाला की स्वामी, तुम्ही जेव्हा मृत्यूलोकात जाल तेव्हा इंद्रप्रस्थ इथे जाऊन माझ्या मुलांना सांगा की तुम्ही जर राजसूय यज्ञ कराल तर मी इंद्रसभेमध्ये बसू शकेन. इथे यमलोकात यम माझा मान ठेवतो, पण इथे परमार्थ साधन होत नाही, तरी तुम्ही राजसूय यज्ञ करा. नारद पंडुराजाचा हा निरोप देण्यासाठी इंद्रप्रस्थ इथे आले. त्यांना पाहून धर्मांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यांना दिव्य सिंहासनावर बसवलं, त्यांची षोडश उपचारांनी पूजा केली आणि मग तो त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला की माझं भाग्य थोर म्हणून तुम्ही माझ्या दृष्टीला दिसलात. धर्मराजाचं बोलणं ऐकून नारद म्हणाले की मला पंडुराज भेटला आणि त्याने मला सांगितलं की तू धर्माला जाऊन सांग की तुम्ही राजसूय यज्ञ करा, त्या पुण्यामुळे मला इंद्रसभेमध्ये बसता येईल. पुढे नारद धर्मराजाला म्हणाले की तुम्ही त्याचे तेजपुंज पुत्र आहात, तर तुम्ही तुमच्या वडिलांसाठी हा राजसूय यज्ञ करा. नारद मुनी निघून गेल्यानंतर धर्मराजांनी आपल्या बंधूंना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पित्याच्या इच्छेसाठी आपल्याला राजसूय यज्ञ करायचा आहे. आपल्या वडिलांनी पंडुराजांनी असा निरोप नारदांकरवी पाठवला आहे. भीमार्जुन म्हणाले की पृथ्वीचे राजे जिंकून हा यज्ञ सिद्धीला जाईल. हे कार्य तर खूप कठीण आहे, पण द्वारकानाथ श्रीकृष्णाशिवाय हे कार्य सिद्धीला जाणार नाही. मग त्यांनी श्रीकृष्णाला पत्र पाठवलं. पत्र घेऊन पांडवांचा दूत द्वारकेत आला. त्यावेळी बावीस सहस्र राजे जरासंधाच्या बंदीशाळेत होते. त्यांनी श्रीकृष्णाला पत्र पाठवून सांगितलं होतं की हे जगतपती, जरासंधाच्या बंदीशाळेतून आमची सुटका करा. दोन्हीकडून आलेली पत्र श्रीकृष्णांनी वाचली आणि मग त्यांनी आपल्या मनाशी काही विचार पक्का केला आणि त्यांनी ठरवलं की इंद्रप्रस्थाला जाऊन पांडवांना भेटायचं. धर्मराजाने चारी दिशांना अपार सैन्य देऊन चार बंधू पाठवले. उत्तर दिशेला गेलेला अर्जुन सगळ्या राजांना जिंकून आणि अपार धन घेऊन परत आला. पूर्वेला गेलेल्या भीमाने थोडा पराक्रम करून बलिष्ठ असे राजे जिंकले आणि तोही अपार द्रव्य घेऊन आला. दक्षिणेला सहदेव गेला आणि तोही अपार पराक्रम करून धन घेऊन परत आला.
पश्चिमेकडे गेलेला नकुल सगळ्या नृपतींना जिंकत द्वारकेजवळ पोचला. तो नगराबाहेर थांबला आणि त्यांनी धर्माची मुद्रिका असलेलं पत्र श्रीहरीला दूताकरवी पाठवलं. श्रीकृष्णाने पत्र उघडलं आणि त्यांनी धर्माची मुद्रिका पाहिली. त्याने ते पत्र आपल्या हृदयाशी धरलं आणि तो विचार करू लागला की मी स्वतःला अजित आणि निर्गुण समजतो, पण माझ्या भक्तांनी मला पूर्णपणे जिंकलं आहे. मी नेहमी त्यांच्या अधीन असतो आणि त्यांचं वचन मी मानतो. पांडवांनी माझं मन तर पूर्वीच जिंकून घेतलं आहे आणि त्यांनी माद्रीसूत नकुलाला अपार धन दिलं. द्वारकेबाहेर येऊन गोपाळ नकुलाला भेटला. नकुलाने त्याचे पाय धरले आणि आपल्या नयनातील अश्रूंनी त्याचे चरण प्रक्षाळले. श्रीकृष्णांनी त्याला हृदयाजवळ धरलं तेव्हा त्याचा कंठ दाटून आला. नकुल म्हणाला की श्रीकृष्णा, मी तुझा दासानुदास आहे. त्यावेळी श्रीरंग त्याला म्हणाला की अरे सख्या, तुम्ही तुमचे अलौकिक प्रेम देऊन मला विकत घेतलं आहे. मग श्रीकृष्णांनी नकुलाला द्वारकेमध्ये नेलं, वस्त्रभूषण देऊन त्याचा गौरव केला. श्रीकृष्णांनी नकुलाला सांगितलं की धर्माने मला पत्र धाडलं आहे, मीही इंद्रप्रस्थाला येतो आहे, पण तू पुढे हो. श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन नकुल निघाला. इंद्रप्रस्थाला आल्यावर त्यांनी द्वारकेचा सर्व वृत्तांत धर्मराजाला सांगितला. तो वृत्तांत ऐकून धर्म सद्गदित झाला. थोड्याच काळात श्रीकृष्णही इंद्रप्रस्थाला येऊन पोचला. धर्मराजाने पुढे होऊन त्याचं स्वागत केलं आणि त्याचे चरण धरून त्याला वंदन केलं. आणि मग धर्मराजाने सांगितलं की एक जरासंध सोडता बाकी सगळे राजे आम्ही जिंकले आहेत. त्याला जिंकल्याशिवाय यज्ञ पूर्ण होणार नाही. भीम आणि अर्जुन यांना बरोबर घेऊन श्रीकृष्ण मगध देशाकडे निघाला. तिघांनीही ब्राह्मण वेश धारण केला आणि आडमार्गांनी ते गावात शिरले. ते तिघे जरासंधाच्या घरी गेले. त्यावेळी बळीहरण टाकायला जरासंध बाहेर आला होता. त्यांनी त्या ब्राह्मणांना पाहिलं आणि त्यांना नमन केलं, पण त्या ब्राह्मणांनी त्याला आशीर्वाद दिला नाही. ते मौन उभे राहिले. ते जरासंधाच्या यज्ञशाळेत जाऊन मौन धारण करून बसले. राजाला वाटलं, हे कसे ब्राह्मण आहेत, काही बोलत नाहीत. मग जरासंध त्यांना म्हणाला की द्विजहो, काय इच्छा असेल ते मागा. श्रीहरी म्हणाला की युद्धभिक्षा दे, तिघांपैकी एकाशी तू युद्ध कर. त्याचं ते बोलणं ऐकून जरासंध चकित झाला. तो त्यांच्याकडे निरखून पाहू लागला. तेव्हा त्याला त्यांच्या हातावर घट्टे दिसले. ते पाहून जरासंधाच्या लक्षात आलं की हे ब्राह्मण नाहीत, हे तर क्षत्रिय आहेत. जरासंध म्हणाला की मी तुम्हाला भिक्षा दिली, पण तुम्ही तिघे कोण आहात ते मला सांगा. मग ते तिघे स्वस्वरूपात प्रकट झाले. भीम, अर्जुन आणि चक्रपाणी यांना पाहून जरासंध हसला आणि म्हणाला की हा कपटी गोवळा आहे, मी याच्याशी युद्ध करणार नाही.
अर्जुन आणि भीम यांच्यापैकी मी भीमाशी युद्ध करेन. मग ते चौघे नगराबाहेर गेले. युद्धाचे नियम नक्की करून जरासंध आणि भीम एकमेकांसमोर गदा घेऊन उभे ठाकले. त्यांचं गदायुद्ध सुरू झालं. ते दोघे वीर एकमेकांना गर्जना करत आव्हान देत होते आणि त्या गर्जनांचा प्रतिध्वनी आकाशात उमटत होता. चक्राकार उड्या घेऊन ते एकमेकांच्या वर्मी घाव घालत होते. दोघांच्याही अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या, पण वीरश्री मदामुळे त्या त्यांना जाणवत नव्हत्या. नऊ रात्र आणि नऊ दिवस यांचं युद्ध चालू होतं. दोघेही वीर ढळत नव्हते. त्या दोघांच्या धावण्यामुळे धरती दणदणत होती आणि त्याचा प्रतिध्वनी आकाशात उमटत होता. श्रीकृष्ण मनात विचार करत होता की हा जरासंध अनिवार्य आहे, याला जिंकणं सोपं नाही. मग श्रीकृष्णाने भीमाला संकेत केला आणि एक तृणकाडी हाती धरून ती भीमाला उभी चिरून दाखवली. भीमाने त्या संकेताप्रमाणे जरासंधाला बळाने धरलं आणि पायातळी धरून उभा चिरला आणि दूर भिरकावून दिला. पण जरासंध पुन्हा सोडला गेला आणि त्यांनी भीमाला युद्धासाठी हाक दिली. मग श्रीकृष्णाने संकेत दिला की त्याचे उभे चिरलेले शरीर विषम बाजूला टाकून दे. मग भीमाने जरासंधाला परत एकदा उभा चिरला आणि त्याचा दक्षिण भाग उत्तरेला आणि उत्तर भाग दक्षिणेला टाकला. जरासंध प्राणाला मुकला. एकच जय जयकार झाला. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. भीम विजयी झाला. मग त्यांनी बंदीशाळा फोडली आणि बावीस हजार राजांना मुक्त केलं, त्यांना आपल्या राज्यात पाठवून दिलं. जरासंधाच्या राजभांडारात असलेलं अपार धन इंद्रप्रस्थाला नेलं. जरासंधाचा पुत्र सहदेव याला मगधाचं राज्य दिलं. असा पराक्रम करून भीम आणि अर्जुन इंद्रप्रस्थाला परत आले आणि श्रीकृष्ण द्वारकेला गेला. असेच काही दिवस लोटले. धर्मराजा आपल्या बंधूंना म्हणाला की आपण जमवलेलं हे द्रव्य आपण सार्थकी लावलं पाहिजे. सहस्र वर्ष उलटली तरी हे द्रव्य संपणार नाही. आपण यज्ञ करावा. आपल्या सगळ्या आप्तांना या यज्ञासाठी पाचारण करूया. सगळ्या ब्राह्मणांना पाचारण करूया. शहाण्णव कुळीचे भूपाळ, द्रुपद, विराट आदी महानृप यांनाही या यज्ञाचं निमंत्रण पाठवूया. द्वारकेत दूत पाठवून रुक्मिणीसह श्रीकृष्णनाथालाही बोलवून घेऊया. कुरुवंशातल्या सगळ्यांना बोलवूया. द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र, भीष्म यांनाही निमंत्रण धाडूया. धर्मराजाची आज्ञा घेऊन अनेक दूत आमंत्रण देण्यासाठी धावले. सगळ्यांना धर्माची आज्ञा सांगितली आणि एक आश्चर्य घडलं. दूत न पाठवताच वैकुंठनाथ आपल्या सैन्याला घेऊन नगराजवळ आला. दूतांनी ते वर्तमान धर्मराजाला सांगितलं. ते ऐकून धर्मराजा गहिवरला. माझं मन जाणून माझा स्वामी निमंत्रणाशिवाय इथे आला आहे हे पाहून धर्मराजा श्रीकृष्णाला समोर गेला. श्रीकृष्णाबरोबर त्याच्या सोळा सहस्र नारी आल्या होत्या. छप्पन्न कोटी यादवांचा भार त्याच्याबरोबर होता. त्याचे पुत्र, कन्या आणि स्नुषा हे सारेजणही आले होते. धर्मराजाबरोबर भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेवही होते. श्रीकृष्णाने त्या पाचही जणांना क्षेमालिंगन दिलं. धर्माने श्रीकृष्णाच्या पायावर आदराने मस्तक ठेवलं.
धर्मराजा म्हणाला की श्रीरंगा, आज तुझीच पूजा करतो. मग श्रीरंगाला नगरामध्ये आणलं आणि त्याची पूजा केली. तोपर्यंत सगळ्या देशांचे राजे आले होते. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर त्यांच्या शिष्यांसह आले होते. जरासंधाच्या बंदीशाळेत असलेले बावीस सहस्र राजेही यज्ञ पाहण्यासाठी आले होते. कुबेराने स्वर्गातून धनाच्या राशी पाठवल्या होत्या. नऊ ग्रह आणि जय विजय प्रसन्न होऊन हात जोडून उभे होते. सात द्वीपातले आणि छप्पन्न देशातले नऊ खंडाचे नराधीश भीष्म, द्रोणादी कौरवेश आणि धृतराष्ट्र आपल्या पुत्रांसह आले होते. जे जे नरेश्वर आले होते त्या सगळ्यांचं धर्मराजाने स्वागत केलं. धर्माने सहदेवाला सांगितलं की धौम्य पुरोहिताच्या अनुमतीने यज्ञसामग्री सिद्ध करा. मग भीष्म आणि श्रीकृष्ण यांना धर्मराजांनी एकाच आसनावर बसवलं आणि मग धर्मराजांनी श्रीकृष्णाला विनंती केली की आमच्याजवळ जे द्रव्य साठलं आहे ते वाटल्याशिवाय यज्ञसिद्धीला जाणार नाही. कोणतं काम करायला कोण योग्य आहे हे तू जाणतोस. आम्ही सगळी तुझी लेकरं आहोत. आम्ही कोणी काय करावं हे आता तूच आम्हाला सांग. धर्मराजाची विनंती ऐकून श्रीकृष्ण म्हणाला की मी काही नृपवर नाही, मी तर नंदाचा गोरक्षक आहे, मला यातलं काही समजत नाही. मग धर्मराजाने श्रीकृष्णाचे पाय धरले आणि म्हणाला की मी आता काय करावं ते तूच सांगितलं पाहिजे. श्रीहरी म्हणाला की ब्राह्मणांचे पाय धुण्याचं आणि उष्टे काढण्याचं काम मला दे. ऋषींना जी सामग्री लागेल ते पुरवण्याचं काम द्रोणपुत्र अश्वत्थामाला करू दे. या यज्ञासाठी लागणाऱ्या द्रव्याची व्यवस्था विदुराकडे द्यावी. राजांचं पूजन करण्याचं काम व्यासांचा शिष्य संजयाला सांगावं. या यज्ञासाठी जी अपार राजसेना आली आहे त्यांच्या भोजनाची व्यवस्था पाहण्याचं काम दुःशासनाला सांगावं. ब्राह्मणांना दक्षिणा देण्याचं काम द्रोणाचार्यावर सोपवावं. राजांनी जे धन आणलं आहे त्यावर देखरेख करून ते धन भांडारात ठेवण्याचं काम दुर्योधनाला सांगावं. यज्ञ करताना जी विघ्न येतील त्यांचं निवारण करण्याचं काम अर्जुनाला सांगावं. ब्राह्मणांना भोजनाला बोलवण्याचं काम भीमसेनाला द्यावं. सगळ्यांना फुलांच्या माळा घालणं, गंधाक्षता लावणं, दुपाळी परिमळ द्रव्याची व्यवस्था पाहण्याचं काम नकुलाला सांगावं. पंचामृत वाढण्याचं काम सहदेवावर सोपवावं. जिथे न्यून असेल ते पूर्ण करण्याचं काम भीष्मांवर सोपवावं. ब्राह्मण आणि राजे यांच्या पंक्ती वाढण्याचं काम द्रौपदीवर सोपवावं. ती भगवती अन्नपूर्णा आहे, ती सगळ्यांना तृप्त करेल. सगळ्यांना सुगंधी पाणी पुरवण्याची जबाबदारी प्रतिविंध्वादी राजकुमारावर सोपवावी. सगळ्यांना त्रयोदश गुणी विडे देण्याचं काम धृष्टद्युम्नाला सांगावं. श्रीकृष्णाने सांगितलेली योजना धर्मराजाने मान्य केली. मग श्रीकृष्ण म्हणाला की युधिष्ठिरा, तू यजमान आहेस. तू सगळ्या ब्राह्मणांबरोबर राहून यज्ञ यथासांग करण्याचं काम पहा. यज्ञ करण्यासाठी चार ऋत्विजांची नेमणूक करण्यात आली.
कमलोद्भव ब्रह्मदेव याला मुख्य ऋत्विजपद दिलं. व्यास ब्रह्मदेवाचा पुत्र आणि याज्ञवल्क हे इतर तीन ऋत्विज झाले. राजा असो की गरीब, सगळ्यांना सारखंच भोजन द्यायचं ठरलं. सगळ्यांना योग्य त्या आज्ञा देऊन यज्ञाचा आरंभ केला. दीक्षा ग्रहण करण्यासाठी धर्मराजा ब्राह्मणांसह मखाजवळ बसला. एक संवत्सरपर्यंत आहुती देणं अखंड चाललं होतं. अग्निदेव तृप्त झाला. सर्व देवांना त्यांचे त्यांचे हवीर्भाव मिळाले होते. त्यामुळे ते जय जयकार गरजत होते आणि आकाशातून इंद्रप्रस्थावर पुष्पवृष्टी करत होते. ऋषी, राजे, लहान मोठे सगळेजण रत्नांच्या ताटांमध्ये देवांनाही दुर्लभ अशा षड्रस अन्नाचं भोजन करत होते. ब्राह्मणांच्या पंक्तीवर भीम लक्ष ठेवून होता, पण तो त्यांना सांगत होता की जर अन्न टाकाल तर ते शेंडीला बांधीन. भीमाच्या या धाकयुक्त बोलण्यामुळे ब्राह्मण कमी जेवत होते. ब्राह्मण विन्मुख होऊन परत जात आहेत हे श्रीहरीने जाणलं आणि त्यांनी भीमाला सांगितलं की गंधमादन ऋषी ह्या कामात निपुण आहेत, तू त्यांना घेऊन ये. श्रीकृष्णाच्या आज्ञेप्रमाणे भीम गंधमादन ऋषींना आणण्यासाठी जात असताना त्याच वाटेत महापर्वताएवढा वृद्ध वानर शेपटी आडवी टाकून बसला होता. भीमाने त्या वानराला शेपटी बाजूला करायला सांगितली. तो म्हणाला की मला गंधमादन ऋषींना घेऊन तातडीनं परत जायचं आहे. वृद्ध वानर त्याला म्हणाला की भीमसेना, वृद्धपणामुळे मला माझी शेपटी जड झाली आहे, तूच ती उचलून बाजूला ठेव. भीमसेनाने शेपटी उचलून बाजूला ठेवण्यासाठी पूर्ण बळ लावलं, पण ती शेपटी जागची हालेच ना. भीम हतबल झाला आणि तो वृद्ध वानर म्हणजेच हनुमंत हसू लागला. तो भीमाला म्हणाला की भीमा, तुझ्या शक्तीचं गर्वहरण झालं आहे, तू निराभिमानी होऊन कृष्ण भजन कर. मग भीमाने हनुमंताची स्तुती केली. भीम निराभिमानी झाला हे पाहून हनुमंतांनी आपली पसरलेली शेपटी आवरली. त्यानंतर भीम गंधमादन पर्वतावर पोचला. त्यांनी गंधमादन ऋषींना पाहिलं. त्यांचं अंग सुवर्णाप्रमाणे दिव्य होतं, पण त्यांच्या तोंडाला दुर्गंध येत होता. भीमाने त्यांना लांबूनच नमस्कार केला आणि त्यांना सांगितलं की श्रीकृष्णांनी तुम्हाला धर्मराजाच्या यज्ञासाठी बोलवलं आहे. गंधमादन भीमाला म्हणाला की मी तिथे येऊ शकणार नाही, कारण सर्वजण माझा उपहास करतात. मग भीमाने त्यांना विचारलं की तुमचं अंग सुवर्णासारखं दिव्य आहे, पण तुमच्या मुखाला दुर्गंधी का येते आहे? त्यावर ऋषी म्हणाले की पूर्वी मी खूप सधन होतो. मी यथाविधी सर्व दानं दिली होती, पण ब्राह्मणांना जिव्हारी लागेल असं कठोर वचन बोललो होतो, म्हणून माझ्या मुखाला दुर्गंधी येते. भीमा, तू सावध राहा, कठोर वचन बोलू नकोस. ऋषींचं बोलणं ऐकून भीमसेन मनात दचकला. श्रीकृष्णाने आपल्याला गंधमादन ऋषींकडे का पाठवलं याचं कारण भीमाच्या लक्षात आलं. तो इंद्रप्रस्थाला परत आला. त्यानंतर त्यांनी भोजन करणाऱ्या ब्राह्मणांना उद्देशून कठोर वचन केलं नाही. ब्राह्मणांना नवल वाटलं. त्या यज्ञाच्या निमित्ताने दुर्योधनाला धर्मराजाचं अपार वैभव दिसलं आणि ते सारं वैभव त्याला श्रीकृष्णाच्या मदतीमुळे प्राप्त झालं आहे हेही दुर्योधनाच्या लक्षात आलं.
दुर्योधनाने श्रीकृष्णाला विचारलं की तुझं जसं पांडवांवर प्रेम आहे तसं प्रेम कौरवांवर का नाही? श्रीकृष्णाने दुर्योधनाच्या प्रश्नाला उत्तर दिलं की मी सगळ्यांवर सारखंच प्रेम करतो, पण ज्याच्या मनात समविषम असा भेद असतो त्यांना वाटतं की माझ्या ठाई द्वैत आहे. माझे जे भक्त असतात त्यांना मी त्यांच्या जवळ आहे असं वाटतं आणि जे अभक्त असतात त्यांना वाटतं की मी त्यांच्यापासून खूप दूर आहे. याची प्रचिती दाखवण्यासाठी श्रीकृष्ण दुर्योधनाला एक प्रश्न विचारतो. समोर जे ब्राह्मण बसले आहेत त्यातला एक सत्पात्र ब्राह्मण निवड, त्याला उत्तम दान द्यायचं आहे. दुर्योधन सत्पात्र ब्राह्मणाची निवड करण्यासाठी गेला. नंतर श्रीकृष्णाने धर्मराजाला बोलवलं आणि त्याला सांगितलं की ह्या ब्राह्मणांमध्ये जो महातपस्वी पुण्यपरायण आहे त्याला इथे बोलवून आण. धर्माने सगळ्या ब्राह्मणांकडे पाहिलं आणि तो श्रीकृष्णाला म्हणाला की हे सगळेच पुण्यपरायण आहेत. त्यानंतर दुर्योधन श्रीकृष्णाजवळ आला आणि त्यांनी सांगितलं की हे सगळेच अपवित्र आहेत, यापैकी एकही सत्पात्र नाही. मग श्रीकृष्ण दुर्योधनाला म्हणाला की तू कपटी आणि दूषित अंतःकरणाचा आहेस, त्यामुळे तुला ह्या त्रिभुवनातला कोणीही निर्दोषी दिसत नाही, पण धर्माला सगळेजण पुण्यवंत दिसतात. श्रीकृष्णाच्या या बोलण्यावर उन्मत्त आणि विषयांध असलेला दुर्योधन काहीच बोलला नाही. यज्ञाचा हा सोहळा एका वर्षापर्यंत चालला होता. त्याचवेळी एक नवल घडलं. जान्हवी तीरावर एक तपस्वी ब्राह्मण आपल्या स्त्रीसह राहत होता. तो परमतेजस्वी ब्राह्मण अरण्यामधील गुंफेमध्ये राहून शिव उपासना करत होता. मध्यान्ह समयी एक विमान रोज कैलासावरून येत असे. ती दोघे त्या विमानात बसून कैलासावर जात आणि शिवार्चन करत असत. एके दिवशी दोघे वनामध्ये हिंडत होते. विमान येण्याची वेळ झाली म्हणून ते वेगाने फुलं तोडत होते. वनातल्या एका एकांतात तो ब्राह्मण कामातूर झाला आणि त्याने स्त्रीजवळ भोगदान मागितलं. त्याच्या स्त्रीने त्याला सांगितलं की सूर्य माथ्यावर आला आहे आणि आपल्याला शिवपूजेसाठी जायचं आहे, अशा वेळी ही गोष्ट मनात आणू नका. पण तो ब्राह्मण कामांध झाला होता. त्याने आपल्या स्त्रीला आडमार्गाला नेलं आणि त्याला काळसर्पाने डंख केला. तो ब्राह्मण गतप्राण झाला. त्याची स्त्री त्याच्या अचेतन शरीराजवळ आली आणि शोक करू लागली. त्याचवेळी तिथं नारद पोचले. त्यांनी त्या स्त्रीला काय झालं असं विचारलं. काय घडलं ते त्या ब्राह्मणाच्या स्त्रीने नारदांना सांगितलं. त्यावर नारदांनी त्या स्त्रीला विचारलं की तू तुझ्या भ्रताराचं वचन का मोडलंस? त्यावर ती स्त्री म्हणाली की आता काही उपाय सांगा. नारद मुनींनी सांगितलं की हे प्रेत घेऊन तू वेगाने इंद्रप्रस्थाला जा. नारद मुनी पुढे चालू लागले आणि त्यांच्या मागून ती स्त्री आपल्या नवऱ्याचं प्रेत घेऊन निघाली. तिनं ते प्रेत अकस्मात यज्ञमंडपात आणून टाकलं. तिथे असलेले श्रेष्ठ तिला म्हणाले की हे प्रेत इथून उचल. ती स्त्री म्हणाली की ह्यांना सर्पदंश झाला आहे, कोणीतरी यांना जिवंत करा तरच हा यज्ञ सुफळ होईल.
ते ऐकून युधिष्ठिर घाबरला. यज्ञामध्ये विघ्न आलं आहे. स्वाहाकार खोळंबला. धर्मराजाने दीनवदन होऊन सगळ्यांना विनंती केली की कोणीतरी तपाचं तेज वेचून या प्रेताला जिवंत करा. सगळी सभा तटस्थ झाली, कोणीच काही बोलेना. मग धर्मराजांनी डोळ्यात पाणी आणून श्रीकृष्णाकडे पाहिलं आणि म्हणाला की शेवटी हा अनर्थ ओढवला आहे. मायबाप श्रीकृष्णा, हा तुझा यज्ञ आता तूच सांभाळ. मी तुझा दीन किंकर आहे. मी यज्ञकर्ता आहे असं म्हणालो तर माझी जीभ झडेल. धर्माचं करुण वचन ऐकून भक्तजन गहिवरले आणि शिशुपाल, कौरव आणि दुर्जन यांना मात्र हर्ष झाला. धर्माचा पाठीराखा असलेला श्रीकृष्ण प्रेताजवळ आला आणि त्यांनी आपल्या हातात रत्नजडित झारी घेतली आणि त्यातलं पवित्र पाणी उजव्या हातावर ओतलं. कृष्णद्वेष करणारे हसू लागले. त्यांना वाटलं की यांनी कोणतं पुण्य केलं आहे, कोणतं तपाचरण केलं आहे. मग श्रीकृष्णाने ब्रह्मचर्याची शपथ घेऊन ब्राह्मणाच्या मुखात पाणी घातलं. ब्राह्मण खडबडून उठला. यज्ञमंडपात एकच जय जयकार झाला. देवांनी पुष्पवर्षाव केला. धर्मराजाच्या मनात श्रीकृष्णाबद्दलचं प्रेम दाटून आलं. कृष्ण भक्तांनी त्याची स्तुती केली आणि कृष्णद्वेषी मान खाली घालून उभे राहिले. मग धर्मराजांनी त्या ब्राह्मणाचं पूजन केलं, त्याचा त्याच्या स्त्रीसहित गौरव केला. अचानकपणे यज्ञामधून एक कोल्हा निघाला आणि कुंडवेदिकेवर बसून त्यांनी भविष्यवाणी केली की ह्या यज्ञमंडपात एकाचा शिरच्छेद होईल आणि त्यानंतर पुढे मोठा कलह माजेल. तेरा वर्षानंतर ही वसुंधरा निर्वीर होईल. या यज्ञमंडपात जेवढे राजे आले आहेत ते सगळे नष्ट होतील. तो कोल्हा जसा अकस्मात प्रकट झाला तसाच अकस्मात अदृश्य झाला. त्यानंतर पुन्हा स्वाहाकार सुरू झाला. कवी श्रीधरांनी हे कथानक जैमिनी भारताच्या आधारे या हरिविजय ग्रंथात सांगितलं आहे. शिशुपाल वध कसा झाला आणि द्रौपदी सगळ्यांना वाढताना श्रीकृष्णांनी कोणती लीला केली याचं वर्णन हरिविजयाच्या चौतीसाव्या अध्यायात येणार आहे. हरिविजय ग्रंथाचं एक आवर्तन केलं असता सगळे मनोरथ पूर्ण होतात, सगळ्या संकटाचं निवारण होतं. इथे श्री हरिविजय ग्रंथाचा तेहतीसावा अध्याय पूर्ण झाला. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.